काही काही ठिकाणी मी चुकलोय, 90% चुकलोय.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, तो विचार कधी करतच नाही. प्रत्येक बिझनेसमॅन तो विचार करत नाही. आपल्याला कुणी अकाउंट सांगतं की बुवा या आठवड्यात एवढ्या फंडची रिक्वायरमेंट आहे, पुढे एवढी रिक्वायरमेंट आहे, बिल अजून वसूल झाले नाही, तर आपण मार्केटमधून पाहिजे का त्या किमतीत ते पैसे उचलतो आणि ते डोईजड होऊन जातात. त्या पिढीच्या दरम्यान आम्हाला हेच एज्युकेशन 10वी 11वीला जर असतं तर कदाचित बेनिफिट वेगळा झाला असता. खूप सारे रस्त्यावर, अडचणीच्या रस्त्यावर जाऊन फार सारे रस्ते बदलवले आणि खूप अपडाऊन्स पाहिले, ते तर पाहायला लागले नसते आम्हाला, असं मला तरी वाटतं वैयक्तिक. आत्ताच्या काळात प्रत्येक युवकाला ती गरज आहे आणि वयाच्या आत गरज आहे.
येस.
मला ते म्हणजे वाईट वाटतं की आमचं अर्ध्या वयात हे मिळालं आम्हाला, का ते सुरुवातीला पाहिजे होतं, रिझल्ट काही वेगळे असते आमचे. कंपल्सरी मला वाटतं हे कंपल्शन पण केलं पाहिजे 10वी 11वी 12वीला 3 वर्ष, कारण तिथूनच खूप सारे रस्ते खुलता, वेगवेगळ्या मार्गाने मुलं चालता. पण खरं तर ह्या 2-3 वर्षात ही प्रिपरेशन प्रत्येक मुलाला पाहिजे. म्हणजे काय वयात खूप अशा अडचणीच्या रस्त्यांना जाऊन खूप आदळआपट झाल्यानंतर आमच्यासारखं समजा ते मिळवून नंतर परत ट्रॅकवर येणं खूप अवघड जातं. पण हे सुरुवातीला पाहिजे आणि कंपल्शनच पाहिजे प्रत्येक मुलाला तरी.